नमस्कार, Shri Swami Samarth. मी उज्ज्वला वाघ स्वागत करते तुमचं माझ्या Stitching by Ujwala या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण जे आता ट्रेंडिंगमध्ये चालते पफ स्लीव्ज डिझाईनचे काठ खाली असतात, तर ती स्लीव्ज डिझाईन बनवायची होती. त्यासाठी मी माप त्यांच्या स्लीव्जवरतीच घ्यायचं होतं, त्यांना तेवढंच पाहिजे होतं म्हणून. तर लांबी कमी जास्त आपण करू शकतो. तर ज्या स्लीव्हचं माप होतं त्यापेक्षा आपण 2 इंचाने जास्त वाढवून घ्यायची ही स्लीव्ज कटिंग करताना. तरी बघा, कारण 2 इंच आरामात जातं मध्ये, लेससाठी आपण वेगळं कट करतो म्हणून. तर इकडे मी सगळ्यात आधी मी ब्लाऊजचे सगळे माप काढून घेतले होते आणि माप काढताना जरा व्यवस्थितच की आपले स्लीव्ज बसतील या प्रकारे काढलं होतं मी आणि काठ बाजूला काढून घ्यायचे. तर हे बघा, पूर्ण कापड आपल्याला स्लीव्ज ठेवल्यानंतर 8 ते 8.5 इंच एक्स्ट्रा पाहिजे होता, ही डबल घडी असल्यामुळे. तर हे बघा, या प्रकारे मी फोल्डिंग केलं होतं कापड डबल आणि मग आपली स्लीव्ज ठेवल्यानंतर 8 ते 8.5 इंच जे बंद बाजूला होतं त्या बाजूला होता कापड आपला. तर हा बघा, डबल होता फोल्ड केलेला. ओपन केल्यानंतर एवढा आपला जे स्लीव्हचं एक कापड दिसत होता. तर त्यानंतर काय केलं मी, जिथं आपल्याला माप येत होतं ना स्लीव्ह डबल ठेवल्यानंतर तिथं कट मारून घेतले होते किंवा चॉकनी निशाणी मारून घ्यायच्या आणि मध्यभागी पण एक निशाणी, अशा 3 निशाणी ठेवायच्या. म्हणजे त्या साईडने चुन्या आपण टाकत टाकत आलो तर किती येतात आणि इकडनं किती येतात अशा बसवायच्या होत्या. तर 5-5 किंवा 6-6 चुन्या व्यवस्थित बसतात, तर तेवढ्या भरपूर झाल्या त्या ब्लाऊज डिझाईनसाठी. इकडे मी ब्लाऊज कटिंग करून घेतलं होतं, जे की आपण 2 इंचाने जास्त घेतली होती मापापेक्षा. आणि पुढच्या बाजूलाही मी कट मारून घेते, म्हणजे आपल्याला डायरेक्ट रेडी आपल्याला कापडावरती ठेवून जॉईन करता येईल असं. तर हे बघा, आपण वरच्या बाजूने आधी चुन्या घालून घ्यायच्या आणि अंदाजाने टाकायच्या, 5 किंवा 6 चुन्या होतात तेवढ्या कपड्यात. तर तेवढ्या चुन्या मी थोड्या थोड्या अंतरावरती वरच्या बाजूला टाकून घेतल्या. दोघं साईडने मध्यभागी आणायच्या, बरोबर समोरासमोर चुन्या टाकायच्या. तर या प्रकारे बघा, आणि निशाणी करून घ्यायची मध्यभागी. तरी बघा, आपल्या अशा छान चुन्या पडल्या होत्या, कारण काही मटेरियलच तसे असतं. तर ही पैठणी साडी होती ना, तर याच्या चुन्या खूप छान बसतात.
तर बरोबर 5-5 चुन्या आपल्या दोघं साईडने पडल्या होत्या. तर आता आपण खालच्या बाजूला नाही या चुन्या अशा एकत्र आणायचे होते, तर एकावर एक ठेवून एकदम मध्यभागी अशा सरळ ठेवून आणि मग आपल्याला तिथे जॉईन द्यायचा होता व्यवस्थित, म्हणजे चुन्या दबायलाही नको सगळ्या. तर एकावर एक व्यवस्थित ठेवून मग मी पॅक करून घेतल्या त्या शिलाईने. तर हे बघा या प्रकारे कापड चांगला असला ना की एकदम व्यवस्थित बनतं आणि दिसता पण खूप छान. पण मटेरियल जर का चांगलं नसलं ब्लाऊजचं तर मग थोड्या अवघड जातात त्या शिवायला. तर एकावर एक व्यवस्थित मी ठेवून मग टच करते दोघं साईडने चुन्या आणि तेही मध्यभागी मी निशाणी करून घेतली त्याच ठिकाणी, तर एकत्र जॉईन करायच्या त्या. तरी बघा खूप छान आपल्या अशा चुन्या पडल्या होत्या ब्लाऊजच्या. तर याच्यावरती मी जी आपली स्लीव्ज कटिंग केलेली ती ठेवून घ्यायची आणि मग तिला आपण जॉईन करून मग आपण कटिंग करायची. तर सरळ बाजू आहे ना ती वरती खालच्या बाजूला घेते मी आणि त्याच्यावरती अस्तर ठेवते, म्हणजे उलट्या बाजूने आपल्याला स्लीव्ज ठेवून घ्यायची होती. तर हे बघा उलट्या बाजूला ठेवून मी लगेच आपलं अस्तरची स्लीव्ज कटिंग केलेली जॉईन करून घेतली. त्याच्यानंतर लगेच बेल्टला काय करायचं, उलट्या बाजूने अस्तर ठेवून आणि पलटवून घ्यायचं. आपण स्लीव्ज पलटवतो त्या प्रकारे, फक्त एकाच साईडला शिलाई मारून घेतली. तर आपल्या पट्टीलाही पलटवून ती व्यवस्थित तयार होती दाब शिलाई मारून. तर ही स्लीवची सरळ बाजू आहे आणि अस्तरची बाजू खालून घ्यायची आणि मग आपण त्याला एक शिलाई मारायची. तर ही स्लीवची सरळ बाजू आहे, खालून अस्तरची हे घेतली मी आणि ही सरळ बाजू आपली काठाची वरून. तर या प्रकारे लक्षात आलं असेल तुमच्या. तर खूप सोपी, एकदा जमायला लागली की मग काय वाटत नाही, पण नवीन नवीन थोडं कन्फ्यूज होतं. तर बघा रेडी होती आपली स्लीव्ज जी ट्रेंडिंगमध्ये चालू आहे आता पफ स्लीव्ज म्हणून. तर तुम्ही नक्की बनवून बघा आणि अशा सोप्या पद्धतीने मी डिझाईन घेऊन येणार आहे माझ्या Stitching by Ujwala या चॅनलवरती. तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला आजच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.